तुम्हाला फॅशनच्या दुनियेत जगायचंय मग आहे ना आपलं डीपी भैयांचं डीपी परफेक्ट मेन्सवेअर नामांकित ब्रँडेड कंपन्यांचे शर्ट पॅन्ट जीन्स टी शर्ट यासह जेंट्स व लेडीज चप्पल आणि बूट हे सर्व योग्य दरात मिळण्याचं प्रवेश डॉक्टर पब्लिक स्कूल विटा सीबीएसई सी, प्ले ग्रुप नर्सरी एल पहिली ते नववी रोबोटिक्स प्रत्येक क्लास मध्ये बोर्ड अॅबॅकस आधुनिक प्रशस्त सायन्स लॅब सायन्स ऑलिम्पियाड एन टी एस सी एम टी एस सी एन एस एस सी स्कॉलरशिप परीक्षा तयारी आठवीपासून आय आय टी जेईई नीट फाउंडेशन कोर्स बॅच सुरू तायकवांदो योगा स्केटिंग धनुर्विद्या संगीत गिटार डान्स सर्वोच्च न्यायालयामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी असणाऱ्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये सुनावणी झाली आणि त्यामध्ये पूर्वी ज्याप्रमाणे सत्तावीस टक्के आरक्षण होतं त्याच सत्तावीस टक्के आरक्षण ठेवून नग निवडणुका चार आठवड्यामध्ये अधिसूचना जाहीर करायची आणि चार महिन्यामध्ये प्रक्रिया पूर्ण करण्याची असे आदेश दिलेले आहेत परंतु मूळ वस्तुस्थिती यामध्ये अशी आहे की दोन हजार बावीसमध्ये हा अ मनाई आदेश दिला गेला आणि तो मनाई आदेश दिला गेल्यानंतर जवळजवळ दोन अडीच वर्ष निवडणूक प्रक्रिया लांबलेली यापूर्वी जिल्हा परिषदेची गटगण रचना नगरपालिकेची वार्डरचना महानगरपालिकेची रचना, महानगर रचना करण्यात आली परंतु त्यामध्ये अनेक ठिकाणी स्थानिक बदल झालेले आहेत मी राज्य निवडणूक आयोगाला याबद्दल निवेदन दिलेलं होतं आपल्या सांगली जिल्ह्यातील नगर नगरपंचायत झाली आणि त्यामुळं सांगली जिल्ह्याच्या लोकसंख्येमध्ये ग्रामीण लोकसंख्येमध्ये बदल झाला त्यामुळं जिल्हा परिषदेच्या रचनेबद्दल आपली भूमिका काय त्यावेळी त्यांनी सांगितले की सर्वोच्च न्यायालयाचा जैसे ते परिस्थिती ठेवण्याचा आदेश असल्यामुळं आता आम्ही काय त्यावर बोलू शकत नाही परंतु आता सर्वोच्च न्यायालयानं जशी ते परिस्थितीचा जो आदेश होता तो उठवलेला आहे त्यामुळं आता निवडणूक घेण्याची प्रक्रिया सुरू करण्याची अडचण राहिलेली सुरू करण्यामध्ये आणि त्या पद्धतीची प्रक्रिया सुरू होणार आहे परंतु महाराष्ट्रामध्ये आम्ही माहिती बघितलेली महीत आहे तर नवी मुंबई महापालिकेमध्ये जवळजवळ ठाणे जिल्ह्यातले चौदा गावांचा नव्यानं समावेश झालेला आहे पुणे महापालिकेतला फुरसुंग्यानी देवाची उरळी ही दोन गावं बाहेर काढून गा त्याची एक वेगळी नगरपालिका केलेली त्याचप्रमाणे अकोला जिल्ह्यामध्ये हिवरखेडा धाराशिव जिल्ह्यामध्ये लोहारा जालना जिल्ह्यामध्ये तीर्थपुरी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बैशी नगर नागपूरमध्ये तर जवळजवळ सात नगरपालिका नगरपंचायती तयार करण्यात आलेल्या आहेत त्या धुळ्यामध्ये पिंपळनेर नाशिकमध्ये ओझर पुण्यामध्ये मंचर आणि पुन्हा उरळी देवाचे अशा दोन नगरपालिका नव्यानं करण्यात आलेल्या आहेत नगरपंचायती सांगलीमध्ये आटपाडी सोलापूरमध्ये अकलूज अनगर म्हाळुंग श्रीपूर नातेपुते आणि वैराग आणि नाशिकमध्ये पुन्हा पिंपळगाव बसवंत तर ह्या नगरपालिका नगरपंचायती स्थापन झाल्यामुळं ग्रामीण लोकसंख्येमध्ये बदल झालाय आता जिल्हा परिषदेची रचना ठरवत असताना सर्वात कमी लोकसंख्येच्या जिल्ह्याला पन्नास जागा आणि सर्वात जास्त लोकसंख्या असलेल्या जिल्ह्याला जास्तीत जास्त पंच्याहत्तर महाविकास जास आघाडीच्या शासनानं ती मर्यादा पंचावन्न आणि पंच्याऐंशी केलेली होती त्याबद्दल नव्या सरकारची भूमिका अजूनही स्पष्ट होणार आहे आणि आता हा जो लोकसंख्या ग्रामीण लोकसंख्येमध्ये जो बदल झालेला आहे त्यामुळं सर्वच जिल्ह्याची गट आणि गणांची संख्या नव्यानं निश्चित करायची आहे मी निवडणूक आयुक्तांना त्या पद्धतीचं निवेदन पाठवलेलं आहे निवडणुकी मागणी केलेली आहे की नव्यानं जे बदल झालेले आहे त्या, बदल त्या बदलानुसार म्हणजे उदाहरणार्थ आपल्या आठपाडीची लोकसंख्या कमी झाली त्यानुसार नव्यानं रचनेचे संख्या निश्चित करा त्याप्रमाणे रचना करा आणि मग आरक्षण काढून निवडणूक घ्यावी अशी मागणी निवडणूक आयोगावर केलेली आहे मला, के मला खात्री आहे की निश्चितपणानं या कायदेशीर ज्या गोष्टी आहेत याचा विचार राज्य निवडणूक आयोग करून त्या पद्धतीनं नव्यानं गटगनरचना आणि आरक्षण काढून निवडणुका होतील माहिती अधिकारांना मागवली होती हो माहिती अधिकार आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा